एक सांगा मला, दररोज सकाळी उठल्यावर दिवस कसा घालवायचा हे तुम्ही ठरवता की मोबाईल ठरवतो? चहा संपतोय, वेळ उडतोय आणि स्वप्न ती इंस्टाग्राम रील सारखी स्क्रोल होऊन जात आहेत. जर तुम्हीही दर रविवारी नवीन सुरुवात करू असं ठरवता आणि सोमवारला पुन्हा स्नूज मारता, तर थांबा. लेखक स्टीफन आर. कवी यांचे The 7 Habits of Highly Effective People पुस्तकामधील 7 सवयींचं गुपित ऐका, माझ्या एकदम कडक, रोमांचक आणि आयुष्य घडवणाऱ्या मोजक्या शब्दात. नमस्कार मंडळी, मी Summary Wali आपल्या सगळ्यांचा मनःपूर्वक स्वागत करत आहे. आहो, तुम्हाला कधी विचार पडलाय का की खूप झालं, सकारात्मक व्हा, लक्ष ठेवा, यशस्वी बना, पण नेमके कसं? यावरच उत्तर देणारी ही मास्टर क्लास आहे. लेखक या पुस्तकात 7 सवयीबद्दल चर्चा करतात. सवय क्रमांक 1, प्रोॲक्टिव्ह व्हा. आम्ही करतोय, बाकी बघतात. साधं उदाहरण घ्या, पावसाळ्यात छत्री विसरली आणि भिजलो, तर काही लोक म्हणतात नशीबच खराब. पण प्रोॲक्टिव्ह माणूस म्हणेल, माझं चुकलं, पुढच्या वेळी छत्री बॅगेतच ठेवणार. आणि तो बागेत छत्री ठेवतो. प्रो टिप, दररोज सकाळी स्वतःलाच विचारा, मी परिस्थितीचा गुलाम आहे की मालक? लक्षात घ्या, डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात, तुमचं भविष्य तुमच्याच हातात आहे. अजून एक उदाहरणने समजून घेऊ. पप्पूला प्रमोशन मिळाला नाही, तो म्हणतो बॉस पार्शल आहे. प्रोॲक्टिव्ह असता तर तो म्हणाला असता, मी अजून शिकेन, पुढच्या वेळेस मी तयार असेन. सवय क्रमांक 2, उद्दिष्ट मनात ठेवा, गुगल मॅप नाही तर हरवलंच समजा. इथे कोवी सांगतो की आयुष्यात प्रत्येक गोष्टीची डेस्टिनेशन माहीत असली पाहिजे. तुम्ही लग्न करताय का? सुखी संसारासाठी. पण तुम्ही संसार सुखाचा कसा करणार हे ठरवलंय का? म्हणजे कोणत्याही गोष्टीला सुरुवात करताना तिचा शेवट डोळ्यासमोर ठेवा. आपला संदीप 10 वर्षांपासून सेव्हिंग्ज करत होता, पण कुठे जायचंय, का जायचं याचा अंदाजच नव्हता. बायकोने शेवटी पैसे घेऊन सहलीवर गेली, ते पण एकटीच. आपले 10वे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी म्हणतात की मोठं स्वप्न पहा आणि ते पूर्ण करण्याचा निर्धार ठेवा. सवय क्रमांक 3, प्रायोरिटाईज करा. महत्त्वाचं आधी करा, मेसेजेस नंतर. महत्त्वाचं काम म्हणजे प्रोजेक्ट सबमिशन आणि गरजेचं म्हणजे रिंगटोन लावणं. पण आपण काय करतो? आधी रिंगटोन, मग मीम पाहणं, मग प्रोजेक्ट सुट्टीला जातं. याचा उपाय, टाइम मॅनेजमेंट मॅट्रिक्स. महत्त्वाचं आणि तातडीचं काम आधी करा. उदाहरणार्थ, जेव्हा आई म्हणते दुधाचं भांडं ठेव, तू म्हणतोस इंस्टाग्राम रील बघतोय, आणि नंतर सगळं घर भरतं आधी वाफेनं आणि मग आईच्या आवाजाने. वेळेला महत्त्व द्या, कारण स्वामी विवेकानंद म्हणतात की वेळेला वाया घालवणं म्हणजे आयुष्याचा अपमान करणं. सवय क्रमांक 4, Win-Win विचार करा. तुझंही होईल, माझंही जमेल.
संधी आहे की स्पर्धा? मित्राने भजी खाल्ली आणि तुला न दिलं, नंतर रागावलेला तू म्हणालास, आता तुझं नाही चालणार. पण त्याने विचार केलाच नाही, दोघांनी वाटून खाल्ली असती तर? Win-Win म्हणजे एकमेकांच्या फायद्यासाठी निर्णय घेणं. ना इगो, ना सेल्फिशनेस. सोपं उदाहरण, बायको म्हणते, तुला क्रिकेट पाहायचंय, मला सिरियल. Win-Win, तुम्ही मॅच मोबाईलवर, ती टीव्हीवर. आवाज बंद, वा, दोघंही खुश. हेच विचार महात्मा गांधी मांडून गेलेत की जेव्हा सर्वांचा विचार करता तेव्हाच खऱ्या अर्थाने मोठं काही घडतं. सवय क्रमांक 5, समजून घ्या, मग समजवा. कारण कान आधी, तोंड नंतर. जसे रजनीकांत म्हणतात की माणसाला ऐकण्याची ताकद हवी, कारण प्रत्येकाची कहाणी वेगळी असते. आपण कधी कुणाचं ऐकतो का? आपण लगेच उत्तर द्यायला सुरुवात करतो. पण कोवी सांगतो, आधी समजून घ्या, एम्पथी ठेवा. उदाहरणार्थ, मित्र म्हणतो, मी ब्रेकअप केलंय, आणि तू लगेच चल पार्टी करूया. अरे, आधी समजून घ्या त्याचं दुःख. सवय क्रमांक 6, सहकार्य करा. सिनर्जी म्हणजे 1 + 1 = 11. एकटे रामायण लिहिलं गेलेले नाही, वाल्मिकी, हनुमान, संपूर्ण टीम होती. कोवी सांगतो, सिनर्जी म्हणजे वेगवेगळ्या लोकांची ताकद एकत्र करून काहीतरी मोठं साध्य करणं. सहकार्य केल्यावर नवीन कल्पना जन्माला येतात. एकीचे बळ तुम्हाला तर माहिती आहेच. उदाहरणार्थ, घरात सगळे मिळून साफसफाई तरच दुपारचे जेवण लवकर मिळतं. लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की एकटे आपण वेगाने जाऊ शकतो, पण एकत्र चालल्यास दूरवर पोहोचू शकतो. सवय क्रमांक 7, स्वतःला घडवा. मेंदूची बॅटरी चार्ज ठेवा, नाहीतर मोबाईलप्रमाणे बंद पाडेल. ही सवय म्हणजे सेल्फ रिन्युअल, शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि आत्मिक विकास. व्यायाम करा, वाचा, ध्यानधारणा करा. उदाहरणार्थ, सकाळी उठून मोबाईल न बघता चालायला जा. एकदा तरी सूर्य तुमच्याकडे बघून म्हणेल, वाह, हाच खरा शिकलेला माणूस आहे. रवींद्रनाथ टागोर सांगितल्याप्रमाणे, शिकणं कधीही थांबवू नका, कारण आयुष्य हेच शिक्षण आहे. एकंदरीत काय, या 7 सवयी म्हणजे तुमच्या आयुष्याचं स्वॅग सेट करणारे नियम आहेत. सक्सेस, विजडम, अवेअरनेस आणि ग्रोथ. शेवटचं उदाहरण, संदीप आणि चहा. संदीप रोज सकाळी उठायचा, पण मोबाईल हातात घेताच व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, मीम्स आणि मग सगळं टेन्शन. एक दिवस त्याला हे पुस्तक मिळालं. तो म्हणाला, चला बदल घडवूया. तो प्रोॲक्टिव्ह झाला, सकाळी लवकर उठतो. उद्दिष्ट ठरवलं, फिट व्हायचं. महत्वाचं आधी करतो, जॉगिंग आधी, रील्स नंतर. ऑफिसमध्ये Win-Win विचार, सहकार्य वाढलं. तो ऐकतो, आधी बायकोचं, मग बॉसचं. मित्रांसोबत सिनर्जी, एकत्र प्रोजेक्ट केला. आणि रोज स्वतःसाठी वेळ ठेवतो, स्वतःशी गप्पा मारतो, स्वतःला जाणून घेतो. आता संदीपचं आयुष्य म्हणजे कटिंग चहा, पण विचारांचा कडक डोस. मग काय मंडळी, लाईक आणि शेअर करणार ना? यशस्वी व्हायचे असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबावे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्हाला अजून कोणकोणत्या पुस्तकाची समरी ऐकायची आहे, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
तर मग पुन्हा भेटू एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत लक्षात ठेवा, स्वप्न उन्हात ठेवून दिवस घालवण्यापेक्षा आता वेळ आली आहे सवयींनी स्वतःला घडवण्याची. कोवी काका सांगून गेले, यश हे अचानक मिळणारी लॉटरी नाही, तर रोज केलेली छोटी पण शिस्तबद्ध गुंतवणूक आहे. आजपासून एक सवय निवडा आणि स्वतःला म्हणायचं, मी रिॲक्टिव्ह नाही, मी प्रोॲक्टिव्ह आहे. मी आयुष्याला सिरियसली घेणार नाही, पण सवयी मात्र सिरियसली बदलणार. जाऊ दे गड्या, अफेक्टिव्ह बनायचं आहे ना? तर चहा उकळतोय, विचारही उकळतोय. उठा, बदला आणि चमका. धन्यवाद. आपले दिवस सुखकर होईल.